अचिवर्स आर के अकॅडमी रेणापूर येथे अॅपॅकस यशाचा गौरव अॅबॅकसचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न अचीवर्स एज्युकेशन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड व आर के अकॅडमी रेणापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेला अबॅकस बक्षीस वितरण समारंभ अत्यंत उत्साहात शिस्तबद्ध पद्धतीने व यशस्वीरित्या पार पडला हा संपूर्ण कार्यक्रम माननीय गणेश सामरे विक्रमगड गण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कंपनीच्या डायरेक्टर सौ इंद्रायणी बिरादार व कृष्णा सामरे यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली पार पडला या समारंभासाठी आदरणीय नगरसेविका सौ धरती गाडे या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून उपस्थित होत्या तसेच आदरणीय महेश गाडेसर यांचीही प्रमुख उपस्थिती लाभली त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची सामाजिक व शैक्षणिक उंची अधिक वृद्धिंगत झाली कार्यक्रमाचे आयोजन अचिव्हर्स एज्युकेशन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत कार्यरत असलेल्या आर के अकॅडमी रेणापूर येथे करण्यात आले होते सुयोग्य नियोजन उत्कृष्ट व्यवस्थापन आणि सर्व घटकांच्या एकत्रित सहकार्यामुळे हा सोहळा अत्यंत देखणा व संस्मरणीय ठरला या कार्यक्रमाच्या यशामागे रुपाली कातळे यांच्या नेतृत्वाखाली केलेले काटेकोर नियोजन अत्यंत महत्वाचे ठरले त्यांच्या कार्याला त्यांचे पती आदरणीय केशवजी कातळे सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले या दोघांच्या अथक परिश्रमामुळे कार्यक्रम नियोजित वेळेत व शिस्तीत पार पडला कार्यक्रमास प्रशालेचे आदरणीय प्राचार्य श्री खाडप सर यांचे मार्गदर्शन लाभले त्यांच्या अनुभव संपन्न मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाची शैक्षणिक व सामाजिक उंची अधिक वाढली कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन जाधव मॅडम यांनी केले त्यांच्या आत्मविश्वासपूर्ण वरसाळ अँकरिंगमुळे संपूर्ण कार्यक्रमात उत्साह निर्माण झाला तसेच शिपाई सुरेखा मावशी यांनी दिलेल्या पाहुणचारामुळे उपस्थितांना आपुलकीची भावना अनुभवायला मिळाली या प्रसंगी कंपनीकडून उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक बिरादार सर यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करताना अभ्यासाचे महत्व अधोरेखित केले अॅबॅकस शिक्षणामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता विचारांची गती अचूकता व आत्मविश्वास वाढतो तसेच भविष्यातील स्पर्धा परीक्षांमध्ये अॅबॅकस अत्यंत उपयुक्त ठरतो असे त्यांनी नमूद केले विद्यार्थ्यांनी संपूर्ण अबॅकस लेवल पूर्ण करावी व यासाठी पालकांचे सक्रिय योगदान आवश्यक असल्याचेही त्यांनी सांगितले याचवेळी येत्या एप्रिल महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले कार्यक्रमाच्या यशस्वीतेमागे शाळेतील सर्व शिक्षकवृंद सहकारी कर्मचारी व संपूर्ण टीमचे मोलाचे योगदान लाभले या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे जास्तीत जास्त चषक पहिला दुसरा आणि तिसरा काढण्यामध्ये तुम्ही जातो तुम्ही कोण कोण होत्या या स्पर्धेमध्ये थोडस ताईंच ताईंना थोडस करेक्ट करतो कसं होतं म्हणजे कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाची पत्रिका असते आणि त्यांचं नियोजन असतं आमच्या सारख्याच्या काही चुपांमुळे त्यांचा गोंधळ होऊन जातो मी प्रशांत बिरादार नसून मी सर आहे जे आयचओ शेड्यूल सर्व्हिसेसच्या प्रायव्हेट लिमिटेड इंद्रा आणि मॅडम आहे तुम्हाला माहितीच नाही तो तर मी ओळखत होतो मी बिरादार सर प्रशांत बिरादार सर माझे भाऊ आहेत ते येऊ शकले नाही आहे ते नाही आल्यामुळं मॅडमचा थोडंसं होतं मी बिरादार सर ते माझे बंधू आणि इंद्रा आणि बिरादार मॅडम त्यांचे मी मिस्टर जे की डायरेक्टर आहेत त्यांचे मिस्टर आता आबॅकसाठी किती मुलं आहेत इथे हात बरोबर आणि ह्या अभ्याकासला जी मुलं आहेत त्यांची पालक आहेत प्लीज सगळे पालक आहेत पण त्या स्पर्धेसाठी आले होते अशा मुलांचे पालकोणपणा आहेत मुंबईला आले होते मुलं हा मुलं आले ना त्यांचे पालक पण तीन चार ठीक आहे कसा रिस्पॉन्स होता कसा वाटलं मुलांना खूप छान एक्सपिरियन्स कसा माहिती माझं म्हणणं की या वर्षी पण आपला खूप छान कार्यक्रम ट्वेंटी सिक्स एप्रिलला असणार आहे सव्वीस एप्रिलला आपला मुंबई सेम ठिकाणी कदाचित ठिकाण बदलू शकतो कार्यक्रम असणारे लास्ट इयरला कोण पाहुणे होते आपले कोण पाहुणे होते छोट्या पुढाचे होते मुलांना आवडतात तेच होते आता कदाचित आता आपले पुढचे यावर्षीचे पाहुणे जोधा अकबर या जी मुव्ही आहे त्याच्या हिरोईन आणि पाणी पिक्चर पाणी जो मूवी आहे त्याच्या हिरोईन रुचा व्यास मॅडम त्यात्र असणार आहे किंवा सैराट मूवी बघितलाय हां हा त्यामधले तानाजी गालगुंडे तानाजी गालगुंडे माहिती आहेत लंगड्या हा हे दोन किंवा दोन्हीपैकी एक पाहुणे असणार आहेत स्पर्धेला सर्व विद्यार्थ्यांनी यावं हे दोन तीन गोष्टी आहेत मॅडमसोबत चर्चा करतोय करतो लक्ष लक्षामध्ये द्या की एक हो। म्हणजे जी लेवल कंटिन्युएशन लेवल्स अभ्याकसमध्ये लेवल्स आहेत चार आता अभॅकसमध्ये पहिलं लेवल दुसरं लेवल तिसरं लेवल चौथे लेवल असे आठ लेवल्स आहेत आणि आपण जशी शाळा शिकतो पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी संपूर्ण शिक्षण घेणं जसं महत्वाचं आहे तसं अभॅकसचे असे संपूर्ण लेवल घेणं किंवा कम्प्लीट करणं हे तेवढंच महत्वाचं आहे आणि आम्ही अकॅडमीच्या तर्फे आणि कंपनीतर्फे आम्ही हा दावा करतो की प्रत्येक सेगमेंट्स आहेत प्रत्येक लेवल्स आहेत प्रत्येक लेवल्सला ठरलेला सिलेबस आहे आणि तो सिलेबस त्या मुलांना येण्याची जबाबदारी आमची पण वीस विद्यार्थी असतील तर पुढच्या लेवलला जाण्याचं प्रमाण कदाचित आमच्याकडे पण पंधरा विद्यार्थी येतात पाच मुलं कटतात आणि तो आमचा म्हणजे थोडासा आम्हाला वाईट वाटतो का वाईट वाटतं जेवढा सिलेबस त्यांना फर्स्ट लेवलमध्ये होता किंवा सेकंड लेवलमध्ये होता थर्ड लेवलमध्ये होता तेवढा विद्यार्थ्यांना सिलेबस जमतो आहे त्यांना ॲडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन्स मॅडम वारंवार व्हिडिओ वार वार पाठवत असतात हो आणि ते विद्यार्थ्याला जमतातच जमतात तरी माझी रिक्वेस्ट एक रि रिक्वेस्ट असलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की हा संपूर्ण जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस विद्यार्थ्यांनी तो पूर्ण करावा आणि दुसरा की कॉम्पिटिशनमध्ये मला वाटतं खूप चांगलं आहे जवळपास सगळ्या विद्यार्थी आले होते हार्डली दोन तीन मुलं नव्हते तर त्या दोन तीन विद्यार्थ्यांनी पण यावं त्यामागे दोन उद्देश ठेवावे एक पहिला उद्देश म्हणजे कॉम्पिटेटिव्ह ऍप्टिट्यूड कॉम्पिटेटिव्ह ऍप्टीट्यूड स्पर्धा परीक्षेचा दृष्टिकोन प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे आणि आपण आपण लातूर आता लातूर म्हटल्यानंतर मी लातूर जेव्हा तिथं माझं माझं जे प्रतिनिधित्व आहे मी लातूरमध्ये प्रतिनिधित्व करतो तेव्हा लातूरमधली कॉम्पिटेटिव्ह ऍप्टिट्यूड आहे ना तो खूप जास्त आहे कारण एलेव्हन्थ आणि ट्वेल्थ साठी तिकडनं पालघरवरनं खूप लोक इथे येत असतात शिक्षणासाठी येत असतात आणि अजून मी मी त्यांना सांगतो की त्याच एरियामधनं मी आलेलो आहे आणि विद्यार्थ्यांमधला कॉम्पिटेटिव्ह ऍप्टिट्यूड जो आहे ना तो एक्झाम कुठली या मी म्हणत नाही की अबेपसची एक्झाम असे किंवा जेवढे काय एक्झाम्स असतील आपल्या शाळेमध्ये एक्झाम्स असतील ऑलिम्पियड असतात त्या सगळ्या एक्झाम्समध्ये विद्यार्थ्यांना अटेम्प्ट करायला पा पालकांनी परवानगी द्यावा असं माझी विनंती आहे आणि दुसरा दुसराच फायदा असा असतो की आपण लातूर रेणापूर रेणापूर आणि मुंबई एक म्हणजे भौगोलिक म्हणजे सहल एक सहल सहलीचा ॲटिट्यूड ठेवा ती गेल्यानंतर मुलं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटिट कॉम्पिटिशन करता येते त्यांना त्यांना म्हणजे भौगोलिक रचना करते सगळ्या गोष्टी त्यांना कळत असतात आपण बोलतोच म्हणत असतो की एखादी व्यक्ती गावामध्ये जो राहणारा असेल त्यांचा स्वभाव आणि एखादी व्यक्ती दररोज कुठेतरी फिरणारा असेल त्यांच्या स्वभावामध्ये जमीन आसमानचा फरक असतो आस असतो ना जो फिरणारा व्यक्ती असतो तो थोडासा ऑबिओसली चंचल असतो तर विद्यार्थ्यामध्ये चंचलता आणण्यासाठी हा कॉम्पिटिशन असेल किंवा अभ्यास असणं गरजेचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला हे पण माहिती असणं गरजेचं आहे की अभ्यास काय आहे अभ्यासमधनं मुलांना काय फायदा होणार आहे तर अभ्यास हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे कारण मुलं अभ्यासाला बसल्याच्यानंतर त्यांच्या लक्षात न राहणं लक्षामध्ये न राहणं तर एक मेजर प्रॉब्लेम आहे किंवा अभ्यासाला बसल्याच्यानंतर नंतर त्यांच्या आता इकडे तिकडं लग्न वगैरे असेल तर विद्यार्थ्यामध्ये कॉमन आपल्याला बघायला मिळतं आणि अभ्यास हा विद्यार्थ्यांना कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी हेल्पफुल खूप मोठा म्हणजे खूप हेल्पफुल आहे यामध्ये असं म्हटलं जातं की मॅथमॅटिक्स हा ॲडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन हा एवढाच फायदा नाही आहे ॲडिशन्स मल्टिप्लिकेशन डिव्हिजन मुलं कॅल्शियस स्पीडने करतातच पण इतर विषयांमध्ये पण त्यांचं डेव्हलपमेंट होणं असेल किंवा त्यांची बुद्धी चंचल होणं असेल त्याच्यासाठी पण आबेकचा खूप मोठा फायदा आहे आणि आर के आणि अचीवर्स याचं संयुक्त विद्यमान आहे हा कार्यक्रम तर चालणारच आहे पण पाल सर्वप्रथम मॅडमनी आणि सर्व मान्यवरांनी मी आभार मानले आणि या ठिकाणी सर्वांनी आ, या विद्यार्थ्यांचा उत्साह आणि बक्षीस बघूनच वाटले की विद्यार्थी त्याबद्दल मी सर्वप्रथम आर्या दिवसाचा त्यांचा मनपूर्वक आभार मानते आणि या ठिकाणी आपले सर्व काम सोडून या ठिकाणी पालक आले बरेच पालक नाहीत आले तरी पण जे पालक आले त्यांचं मी मनापासून आधार मानते की तुम्ही या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवणे या लहान मुलांचा हा कर्तुक सह यासाठी असतो की त्यांना पूर्ण करण्याची जिद्द मिळावी यासाठी हा कौतुकाचा सहभाग आयोजित करण्यात आलेला होता त्यामुळे सर्वजण आला या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांच्या मी मनापासून परत एकदा धन्यवाद मानते आणि आपण या ठिकाणी सर्व मुलांचे एक ग्रुप फोटो घेऊयात